नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं, अहो ह्यांच्या पराभवाला ना विरोधकाची गरजच नाही, आपापसातल्या मारामाऱ्यातच ह्यांचा पराभव होऊ शकतो, असं एक निवडणुकांमध्ये ग्रामपंचायतीपासून कुठेही हे एक विधान केलं जातं. आत्ताच्या विधानसभा निवडणुका या आणखीन 3 महिन्यावरती आलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर त्यातून काही बोध घेतील असं वाटलं होतं महायुतीतली मंडळी, पण ते बोध घेताना दिसत नाहीत. विरोधकावर हल्ला करण्याऐवजी आपापसावरतीच डोकेफोडी हे सुरू आहे. कोकणामध्ये रामदास कदम आणि रवींद्र चव्हाण, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि पूर्वी ते मंत्री होते. एकतर रामदास कदम हे शिवसेनेचे नेते होते, त्याच्यानंतर ते शिंदे गटात आले. तेव्हा देखील म्हणजे जेव्हा शिवसेनेचे नेते होते तेव्हा आक्रमकपणे भाजपवरती टीका करण्याचं कंत्राटच रामदास कदमांकडे होतं. आता आपण शिंदे गटात आलेलो आहोत आणि महायुती आहे, आता तरी रामदास कदम तोंडाला लगाम लावतील असं वाटलं होतं, पण त्यांच्या तोंडाचा पट्टा सुरूच आहे. रवींद्र चव्हाण यांवरती प्रचंड टीकेची झोड त्यांनी उठवली आणि त्यात थेट मी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहाजी आणि सरसंघचालक यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे की हा माणूस युती तोडायचं काम करतोय, हा काही उपयोगाचा नाही आणि याला तुम्ही मंत्रिपदातून मुक्त करा. शिंदेंना मी पत्र लिहिलंय, असं त्यांनी एकदम त्याच्यावरती तोंडसुख घेतलं. रवींद्र चव्हाण म्हणजे काय काय तो गोगलगाय थोडीच आहे, तो कशाला गप्प बसेल. आणि त्यांनी मग जे विधान केलं ते म्हणाले की तो पागल माणूस आहे, मी काही त्याला सोडणार नाही आणि तो ज्या भाषेत बोलतो त्या भाषेत मला उत्तर देता येतात आणि रस्त्यावर जर भेट झाली तर थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही. आता थेट थोबाड फोडेन, मग त्यांना माझं थोबाड फोडायला 100 जन्म घ्यावे लागतील रामदास कदम. असं एकमेकांवरती सगळा गदारोळ, शिव्या श्राप सुरू होत्या, बघून घेईनची भाषा चालू. यात देवेंद्र फडणवीसने असं सांगितलं की मुळात रामदासभाईचं काही म्हणणं असेल तर पक्षांतर्गत त्यांनी मांडलं पाहिजे. अशा पद्धतीनं वारंवार उल्लेख खास केला, अंडरलाईन, वारंवार रामदास कदम हे भाजपच्या मंडळींवरती टीका करतात. आम्हीही शेवटी माणसं आहोत, आम्हालाही राग येतो आणि आम्ही सगळी मंडळी यातनं नाराज आहोत. याचा सरळ त्यांनी इशारा दिलेला आहे की तुम्ही आणि तुम्हाला जे काही बोलायचं असेल तर माझ्याशी बोला किंवा वरिष्ठांशी बोला, पण असं जाहीर तुम्ही बोलू नका, असं इशारा देऊन झालाय.
आता काय होतंय, निवडणुका लागल्या की निवडणुकीच्या मोसमामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी काय वाटेल ते करायला मंडळी तयार होतात आणि त्यातूनच हे तोंडसुख घेणं चाललंय. याचा लाभ कोणाला होणार आहे याचा अजिबात विचार केला जात नाही आणि एकमेकावरती आरोप प्रत्यारोप सुरू होतात. रवींद्र चव्हाण असं म्हणाले की ज्या मुंबई गोवा मार्गावरती माझ्यावर टीका केली जाते ते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अखत्यारीतलं काम आहे, माझ्यावरती तोंडसुख घ्यायचं काहीच कारण नाही, पण या माणसाला अक्कलच नाही आणि त्यामुळे तो असं बोलतोय, असं ते रामदास कदमांबद्दल. एकमेकांवरती जे काही समजा रामदास कदमांनी काय मारली म्हणून लगेच कदमांनी वासरू मारावं हे त्याचं काही उत्तर नाही आहे. कोणीतरी एकाने गप्प बसायला पाहिजे. तोंडाला तोंड लागणं आता हे एक उदाहरण आहे कोकणातलं, असं अनेक ठिकाणी होऊ शकतं. आणखी निवडणुकीला वेळ आहे, पण असा एकूण गदारोळ आपल्याला ऐकायला मिळायला लागणार आहे. हा केवळ महायुतीतला नाही तर महाविकास आघाडीमध्ये पण अशाच गोष्टी आहेत. आता तीन तीन पक्ष दोन्हीकडे असल्यामुळं हे लोकांना ऐकायला मिळणार आहे, लोकांची करमणूक होणार आहे. पण जे होतंय ते काही आलबेल आहे, चांगलं आहे असं कोणीही म्हणणार नाही. वेळीच या गोष्टीला आवर जर घातला गेला नाही तर आपापसातच पायात पाय अडकवून हे पडतील, गुडघे फोडून घेतील, कोपरं फोडून घेतील, डोकं फोडून घेईल. विरोधकांना पाडण्याची गरजच नाही. आम्ही एकमेकांना पाडू शकतो हे दाखवून द्यायचं हे पहिलं पाऊल आहे, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.